So hey guys, welcome back to our YouTube channel. तुमच्या परत एकदा नवीन स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर गाईज, आत्ता आम्ही चाललोय पुण्याला आपल्या भावाच्या लग्नाला. तर खूप मजा येणार आहे. आम्ही जाणार आहे बसमधून. तर आता कसा होतो आमचा प्रवास बसचा ते पण दाखवतो. आणि आम्हाला तीन तास प्रवास करून त्याच्यामुळे आम्ही असे हाफ चड्ड्या ते घालून चाललोय. मग तिकडे जाऊन कपडे वगैरे चेंज करून मग तुम्हाला सगळं दाखवतो. हळद, लग्न आणि वरात. वरात तर भावाची एवढी जोरात निघणार आहे ना, भाईनी फुल राडा केलाय. तर ते पण दाखवतो, शेवटपर्यंत बघा. चला पुढे भेटू. तो काय आता आम्ही निघालो, आमच्या इथून बस आहे. मस्त फटाके घेतलेत, पुढे पण चालतात ते. आता निघायचं होतं सहाला, वाजले सात. आपली पोरं लय लेजंड्स आहेत रे. हे बघ.
भेट पण ठीक.
ह्याला पण घेऊन येतो. ओय, हे बघा.
दोन मिनिटात बॅग घेऊन आलो आणि भाई कमोडवर बसलाय आता.
<laughs> अरे लोक आपले कसे पोरं लेजंड्सच आहेत.
काय बोलणार यांना भेंडी.
निघायचं सहाला, निघतात सातला.
दो हा दोन मिनिटं हागा हगून होतं का?
हे बघा, हा बघा,
हा बघा, हा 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 काल रात्रीचा लेजंड आहे. यांनी काल पूर्ण
असं असं हे इकडे बघ, असं
पूर्ण रा, राजनीती बदलून टाकली काल रात्री.
एरियाचा भाई, एरियाचा पुकीडॉन.
शंकरचा मुलगा, शंकरचा मुलगा.
चला भेटू बस जवळ. तर काय, आम्ही फायनली बस जवळ पोहोचलोय. ही आमची बस आहे. हे बघा. ए one photo, one photo, one photo, one photo. Celebrity उतरतात ते.
गाडी चालू करतोय तो.
आता मस्त नारळ बिरळ फोडून घेतो.
तुझा मान आहे तो.
आता जरा नारळ बिरळ फोडतो.
मी मी करतो ब्लॉग.
कर कर. हे बघा, हे बघा.
दरवाजे बंद कर.
कोकण थिंग.
हम लोग चार है दोस्त से शादी में. मैंने बाइक निकाली, इन लोग को मैं इंट्रोड्यूस करने वाला हूँ. How was the wedding for that. So keep watching, so keep watching.
My God, English. Keep watching.
Technology.
या कुठे चालला? ए फोटोग्राफर आहे, फोटोग्राफर आहे तू, तू फोटोग्राफर आहे त्याचा.
आता मेन मेन माणसाची एंट्री आता झाली.
आला.
बॉर्डर पिक्चर मला वाटतं.
हे बघ, आता मस्त आम्ही आता जरा नारळ फोडतो आणि मग आमचा प्रवासाला सुरू करतो.
कसला प्रवास?
पुण्याचा तीन तासाचा.
कुठे जायचंय?
पुणे.
कशाला?
कोणाचं लग्न आहे? कांदा.
कांदे, कांदा गौतमी पाटील. काय आहे?
चला.
खऱ्या प्रेमाची कथा बघितली शेवटी एखादा मित्र नारळ फोडतो.
मराठी.
तर ते लिंबू ग्लास भाड्याची बा
नाही, राहू दे रे, जास्त हे असेल तर.
बघा, शुभ कार्याची सुरुवात करत आहे महेंद्र गोटनकर. टाळ्या.
कोणाला कळवला?
पिळावं कसा मारतो.
आ, कडक.
बायकोलाच सांगितलं. सात पिढे मारलेत त्याने.
सांग मला.
हे ते गारानं बोल.
अरे तूच आहे महत्वाचा कार्यकर्ता.
चला डोंगरेच्या नाही तर बाबा गाडीचा तरी हार घालू.
त्याला घाल ना
हा, डोंगरेच्या नाही तरी गाडीचा तरी हार घालू, कुठेतरी हार घातलाच पाहिजे.
आबान त्याला.
हे बघा इथे इथं मारित इथं.
इम्पॉर्टंट
मामा भडवा कुठे? मामा भडवा.
डायरेक्ट घुसायचं.
काय माणसाला दिलाय हार घालायला, भारी
हार बांध, हार बांध.
भारी माणसाला दिलाय हार घालायला.
निघाली गाडी लावून.
फक्त पिया.
नाही नाही, मामा आहे.
करवला नारळ फोडत आहे, नारळ वाढवत आहे. करवला करवला नारळ वाढवत आहे.
गणपती बाप्पा.
मोरया.
राग काढलेला आहे अख्खा.
चला आपण आता जाऊया बस मध्ये बसूया लवकरात लवकर, नाही तर जागा जाणार. चला लवकर, चला लवकर, जागा जाईल, जागा जाईल, जागा जाईल. फायनली बसलो आता आपण सीट वर. बघा सगळे येतात बघा पळत पळत. हे बघा येतात ते बघा कसे पळत.
दगड दगड.
हे मंदार, हे तू चप्पल मंदार.
ए पट्टे.
तर चला आता फायनली बसलोय बस मध्ये.
काय चाललंय रे?
तीन तास मस्त झोपू.
नाही, मामा बाकी आहे फक्त.
हॅलो गाईस,
काय
हॅलो गाईस,
एकही सीट खाली नाही.
हे कोण आहे?
हाय,
आपला बघा स्पीकर वगैरे सगळं आलंय.
हॅलो गाईस. दुसरा कुठे हॅलो गाईस वाला?
हे बघ, इकडे इकडे इकडे.
आम्ही झोपून जाणार. अरे इथे टाक रे, थोडी
चला भेटू पुढे.
मार दोन कानफडीत मार.
आवा आवा चालू आला. पाणी ऑर्डर.
ए भाई, दो वड़ा पाव लाना भाई, दो वड़ा पाव लाना. ए शंकर के बेटे.
चाय गरम, चाय गरम, चाय गरम. नाही रे, आपला आमच्या
अजून बस निघालीच नाही, फालतूगिरी आहे.
उमेश उमेश
हे बघा डीजे ऑपरेटर आला.
चल चल चल, घेऊन आला क्वार्टर.
चला चला आता फायनली आमची बस निघाली आहे, निघतीये म्हणजे आता.
परत एक पॅक मारला तिथं रस्त्यावर.
तर मग मित्रांनो, फायनली आता
नंतर काय झालं,
हे बघा
ट्रेन
कॉप्या आला.
ट्रेन.
ट्रेन गावात बस निघाली आहे.
कॉप्या बरोबर मी बोलले की त्यांनी मला दोनदा
मोरया मोरया.
चला मग बघू आता किती वेळ लागतोय. मी तर बाबा पूर्ण जागा बुक केली,
हा चला बघतो रे, चला.
हे बघा.
कारण की आपल्याला आहे वॅकी वॅकीचा प्रॉब्लेम. आणि
चला भेटू पुढे.
ए मामाच्या अंगावरती
इधर मार, पहिले इधर मार.
कुणाल कुणाल गायब काय करणार रे?
अरे तेच मला वाटत नाही, पण ना तोच गेला.
ठीक आहे मामा.
आता बस अर्ध्यापर्यंत गेली आहे. इथं स्पीकर वगैरे चालू आहे. अरे गेली ना, गेली. आता जाऊ दे, आलंय. <laughs> काय? Yes yes. तर चला आता बघू कसा प्रवास होतोय, काय होतं. आवाज येत नाहीये कारण की स्पीकर चालू आहे. फुल पद्धतशीर बसलो. चला मग भेटू पुढे.
परत त्याला मग साईड लाव. दोन दो मिनिट का चला, घे, घे, घे.
बाण बापू.
नाश्ता नाश्ता नाश्ता. लपडे लपडे.
बंदच ठेवा. अत्याचार होत आहे. जी कारवाई करा ते लवकर लवकर करा.
इकडे बस मध्ये झोपून सुखाने कोणाला देतच नाही. हे बघा, फॉरेन फॉरेन फॉरेनर. काय आता चादर काढतोय का ती?
हे मा हाय.
आता आम्ही थांबलेलो जरा इथं स्नॅक्स घ्यायला, म्हणजे कुरकुरे वगैरे घ्यायला थांबलेलो. पाणी बिणी घेतलंय. आपली गाडी तिथं डिझेल भरतीये. नाश्ता अजून झाला नाहीये.
सिनेमा.
उलटीवरच राम राम काय बोलतात रे त्याला? उपाय उपाय. <laughs> आवळा सुपारी. आम्ही नाश्ता करायला थांबलोय. मस्त गरम गरम वडे निघतात ते. आणि तुम्ही बस मधले जे आम्ही निघता ते बोललो, निघता ते. हे बघा, आले बघा. तुम्ही आता आमची जी बस मधली धमाल मस्ती बघितली ते तर चालूच असणार आहे. अजून पुण्यावरून तर चालू असणार. अजून पुणे खूप लांब आहे.
अरे पुन्हा कुठे, आपण कुठं आलोय?
कुठं आलोय, कुठं आलोय काय माहिती. ओतोर ओतोर. अरे
गाडीवर हात अडकेल आपला, माहिती का?
काय रे? ए ए काय?
काय नाही, ब्लॉग मध्ये नाही येणार आहे, एडिट मी करणार आहे.
आलं पाहिजे सगळं. काय बोलतो?
अरे रेप झालाय का? बलात्कार. अबे याला दुसरं काय सुचत नाही का बे?
फायनली आता आम्ही माळशेज घाटात पोहोचलोय. हे बघा, इथं मस्त की असं खाण्याचे हे आहेत आणि हा व्ह्यू बघू शकतात तुम्ही. हे निसर्ग म्हणजे एक मेमरीज कॅप कॅप्चर कॅप्चर करण्यासारखी आहे. हे आम्ही आलोय जुन्नर.
आम्ही आलो ना, आम्ही चाललोय आता सध्या जुन्नरला.
आ, चाललोय चाललोय.
मित्राचं लग्न आहे.
मित्राच्या लग्नाच्या निमित्ताने आम्ही हे पहिल्यांदा बघतोय. मी तर पहिल्यांदाच बघतोय. तू पहिल्यांदा बघतोय? नाही, तू तर येतच असतो पुण्याला. मी तर पहिल्यांदा बघतोय माळशेज घाट. खूप भारी आहे आणि खूप वळण आहेत असे आडवे टिडवे. हे बघा, हा हा हा.
ए पाटील आहे भाई.
हे बघ.
बाजूला एक कढाईपासून बाजूला.
तर चला भेटू पुढे.
मला नका बघू, युला बघा.
हॉटेल आहे, इथं आम्ही पुढच्या दोन दिवसा दोन दिवसासाठी थांबणार आहे या हॉटेलमध्ये. हे बघा बॅगा बिगा, हे बघा, फुल पैसा खर्च केला नवरदेवाने आमच्यासाठी. करायचंच आहे त्याला, नाहीतर नको ते नको.
इकडे ते पण दाखव. माहिती आहे काय करणार आम्ही.
हे बघा, हे लोक जे आहेत ना, हे बाई खूप डेंजर लोक आहेत.
हा, मी सभ्य आहे, मी सभ्य आहे.
हानिकारक आहे, हानिकारक.
तू सभ्य नाही, तुला सभ्य केलं पाहिजे. चला मग, आता आमचा खूप चांगला प्रवास झालाय माळशेज घाटामध्ये पण आम्ही बसलो बिसलो, फुल मजा मस्ती केली. इथून आता रूम हॉटेल तर बाहेर आहे, बघू आता. भाई कुठे घुसतात ते बाबा, हेच आहे का? अरे डायरेक्ट आम्ही हॉलमध्ये आलो डायरेक्ट. आम्ही सॉरी हॉटेलमध्ये नाही तर आम्ही डायरेक्ट हॉलमध्ये आलो. भावाचं लग्न चालू आहे इकडे. हे बघा, ह्याचं लग्न आहे.
चला जरा आम्ही चेंजिंग वगैरे करतो, कपडे वगैरे घालतो आणि मग येतो. अरे भाई, अरे एवढी येत ना हराम येत भाई. नवरदेवाला भेटायला डायरेक्ट हाफ चड्डीवर आलोय बघा. नवरदेव कुठे काय माहिती. नवरदेव नवरदेव कुठे?
आणि साईनाथ जयन्नाथ नलावडे सर्व सर्वोत्सव मंडळाच्या वतीने मनापासून स्वागत.
नवरदेव नवरदेव कुठे काय माहिती.
आणि वधूवर आणि वराजास विनंती,
हे बघा, हे बघा, कुठे? हे बघा, इथं लग्न आहे.
पाहुणे मंडळास विनंती की आपण भोजन कक्षात जाऊन जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे.
हा ठीक आहे, ठीक आहे.
अजून काही पंक्ती शिल्लक आहेत.
आम्ही इथं मस्त चड्डीवर आलोय आणि तो आम्हाला नवरदेव तर दिस- भेटला नाही कारण की तो फ्रेश होतोय.
सोहळे आपण त्या
आता आम्ही जरा जातो, चेंजिंग वगैरे करतो. चला जरा बघा, ही हॉटेल आहे. मी जरा चेंजिंग वगैरे करतो, मग येतो, नवरदेवाला भेटतो, फोटो वगैरे काढतो. आता थांबा, आता हे बघा सेटअप बघा, डीजेचा सेटअप. गावाकडचा हा व्ह्यू बघू शकता तुम्ही. हा हॉल आहे, हे शेती आहेत. आता मस्त पाऊस पडतोय. मी जरा आलेलो इथे एक व्हिडिओ काढायला, तो माझ्या इंस्टाग्रामच्या स्टोरीला दिसेलच. आता मी जरा मस्त फ्रेश होतो, कपडे वगैरे घालतो, मग जरा नवरदेवांना भेटतो, फोटो वगैरे काढतो. मग त्यानंतर रात्रीची वरात निघणार आहे ना भाई, वरातचा जो सेटअप लावणार आहे ना, एक नंबर लावणार आहे, ते मिस करू नका, ते शेवटपर्यंत बघा. त्याला भेटू पुढे. बाय मस्तपैकी तयार झालोय, कपडे बिपडे घालून. हे बघा, तर जातो जरा हॉलवर जातो, नवरदेवाला भेटतो, जरा जेवतो वगैरे, जे काम करायला आलो ते काम करतो जरा, नंतर मग भेटतो तुम्हाला. <laughs> भाईचे बॉडीगार्ड बघा, मन मन्नू भाईचे बॉडीगार्ड. ए फेटा बांधा, फेटा फेटा. अशा प्रकारे हा हॉल. काय मस्त आता जेवण आलंय, लग्नाचं जेवायला आलोय. इथं वरात चालू आहे, सॉरी हळद चालू होणार आहे आता. आम्ही मस्त जेवण घेतोय, सगळे बसले जेवायला, मी पण जेवतो आणि नंतर भेटतो.
चालू इकडे मस्त जेवण वगैरे आलो. आम्ही आता नवरदेवाच्या रूम मध्ये.
त्यांना मला चार्जर आहे का?
नवरदेव तयार होतो इथं, फुल फाउंडेशन लावून गोरा होतोय.
फाउंडेशन लावून गोरा करतोय करतोय होतो नाही करतोय त्याला.
करतात ते, त्याला गोरा करतात ते.
गोराच आहे भाऊ आपला.
आणि तुझं काय?
त्याला पण कर नाही यार, चार्जर.
ह्याला गोरा करायचाय, ह्याला ऑइल पेंट लावावं लागेल. तो गाईज मस्तपैकी आमचं जेवण झालंय आणि त्या पुण्याला मस्त पाऊस पडतोय. हे बघा सगळं भिजलंय. आता जरा बा- तिकडे विधी विधी चालू आहे. आम्ही जरा बाहेर आलो, जरा बोललो जरा फिरतो वगैरे आणि मग भेटतो तुम्हाला. जेवण कसं होतं?
एकदम भारी,
जेवण भारी होतं बोलतो.
एकदम मस्त, टेस्टी.
हे बघ. हा <laughs> कुत्रेत ना तुमच्यासाठी ते तीन आणि एक चार. तिथे पण लग्न चालू आहे एक. <laughs> हा चल.
काय?
तो काय आता मिरवणूक निघते नवरदेवाची. ए, नाच, नाच.
बघा आता आम्ही आमचं सगळं झालंय, म्हणजे लग्न झालं, हळद झालंय, वरात बिरात अजून बाकी आहे संध्याकाळी. आता आम्ही जरा रूमवर चाललोय, रूमवर जाऊन फ्रेश विश होणार, मग नंतर वरातीला भेटणार आहे. हे बघ, आता सगळी पोरं येतील इथून हळूहळू, हे बघा येतात ते. चला भेटू रूमवर. फायनली आता आम्ही रूमवर पोहोचलोय. ही अशा प्रकारे रूम आहे. अरे चावी बघ, इकडे चावी ठेवली. आता मी जरा मस्त फ्रेश होतो, मग आता परत आमचे जरा वरात बिरात पण ती पण गाजवायची आहे. तर चला भेटू पुढे. तर काय आता आम्ही ओझर गणपतीच्या ट्रस्टच्या इथे राहायला आलोय. अशा प्रकारे याचा इंटेरियर आहे. काय बोलतात एंट्रन्स, काय एंट्रन्सच बोलतात ना. आता आम्ही मस्त जरा रूमवर जाऊन फ्रेश वगैरे झालो आणि आता चाललो आम्ही वरातीला. तर तुम्हाला वरात पण दाखवतो, खूप मजा येणार तर शेवटपर्यंत वरात. तो काय फायनल आता आम्ही इथं वरातीच्या इकडे आलोय आणि हा सेटअप बघा, बाप रे बाप. ए थांबा थांबा इथं
जगा बघा आणि मंदारला बघा.
थांबा, तुम्हाला सेटअप दाखवतो.
ते एडिट करा.
एक नंबर सेटअप लावला, एक नंबर.
अरे मंदार ना.
हे बघा आता आम्ही फुल जरा जल्लोष करणार आहे, नाचणार विचणार आहे. नाचताना भेटतो. थंडी वाजते, चादर दे.
अजून काय हेच ना तो वापरच नाही का?
हे बघा तो काय मस्त आता आमचं जेवण आलंय, मसाले भात आणि आपला कोशिंबीर. जेवतो आणि भेटतो. वरातीला अजून भेटायचं, नाचायचंय, फुल धमाल मस्ती करायची.
अक्षय अक्षय अक्षय.
अगं तुळजापुरात तुझी आई माझी सासू हरवली, तुळजापुरात तुझी आई माझी सासू हरवली.
काय आता आम्ही ह्या रूमला करतोय बाय आणि आता आम्ही चाललोय घरी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून सांगा.
आपलं ओकेशन चुकीचं चुकीचं
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ब्लॉगला लाईक करा. खूप मजा केली आम्ही, वरात पण गाजवली, लग्न पण गाजवलं, सर्व काही गाजवलं.
कसं माहितीये का, त्याने आपल्याला अंधारा पण दिला नाही.
तर शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून सांगा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय.
बाय बाय मित्रांनो.